नमस्कार मित्रांनो, पहा आमच्या शेळीची डिलिव्हरी झाली.
थांब ग,
कर्म चांगले केले तर नक्कीच फळ चांगलं मिळतं.
थांब थांब, धर रे तिला, लय पळत ती.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. चांगले कर्म केले ना चांगल्या कर्माचं फळ नक्कीच मिळतं.
घे मैदानात घे तिला.
पहा आमच्या शेळीची डिलिव्हरी झाली, मस्त दोन पाटी झाल्या. आम्हाला वाटत होतं दोन बोकडे व्हावं, पण शेळ्यांना वाटतं अजून शेळ्या वाढावं.
बस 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 राव.
आमच्या पंचवीस शेळ्या अजून आता बघा सगळ्या सगळ्या पाठीच हो राहिल्या.
आ तिच्या माय, त्याच्या मनानेच झालंय तिथं. बोकड बोकडच असा आहे भाई हा.
आत्ता पण शेळी डिलिव्हरी झाली, दोन मी पाठी झाल्या.
दोन्ही पाठी झाल्या, दोन्ही पाठीच झाल्या.
पहा शेळ्यांचा वाढूसाठ चालू आहे.
नुसते शाळ्या वाढायचं काम चालू झालं आता.
शंभर टक्के जर चांगले कर्म असतील तर चांगलंच फळ मिळतं. त्याच्यासाठी ना व्यावसायिक बना, व्यवसाय करा पूर्णपणे.
उचल तिला, उलट धर, मागचे पाय धर, वर कर, धर मागचे पाय वर, उचल उचल वर, सांगा असं
तुम्ही जर कम्फर्टेबल असाल व्यावसायिक तर शंभर टक्के तुम्हाला आहे ना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
टाक त्याचे काढून.
पहा आमचे पोरं दोन्ही शिक्षण आहे ना, ग्रॅज्युएशन कंप्लीट होत आले. पोरं आमचे शेळी पालनच करतात. ते म्हणतात नोकरी करायचीच नाही बाप्पा. मी म्हणतो नोकरी करा, पण ते नाही म्हणतात.
हम्म ठेव तिच्या पुढं, म्हणजे त्याच्या पैसे ठेव.
बा त्यांच्या मनासारखंच होतं. एवढं पोरं आमचे गाया आणि शेळ्यांवर एवढं लक्ष नाही त्यांचं.
वेगळेच कलरचे झाले रे ही.
एकच नंबर. बघा किती सुंदर असं काम चालू आहे त्यांचं.
तिसरं होतं काय,
आणि त्यांच्या आहे ना प्रयत्नाला यशच यशच येऊ राहिले.
तिसरं होतं काय, तिला भरपूर दूध आहे तसं काय नाही
त्यांच्या मनासारखंच होऊ राहिल्या सगळ्या गोष्टी. हां, त्यांना समजलं पाहिजे ना कसं काय करायचं आणि काय करायचं.
हा.
सगळं त्यांच्या ताब्यात दिलं, तेच सगळं लक्ष देतात.
ए रडकी शेळे
अतिशय सुंदर असं काम चालू आहे त्यांचं.
एक नंबर आहे. दोन पाठी झाल्या ग, तुला लय वाढूसा केला ग तो.
आपण फक्त आहे ना त्यांना गायडनेशन करायचं, म्हणजे गाईड करायचं, त्यांना माहिती द्यायची. अनुभव आल्यानंतर तेच आपल्याला शिकवतील, पप्पा असं नाही तसं नाही.
उद्या दिवाळी आहे, परवा दिवशी, आणि तो आजच मोकार आम्हाला दोन लक्ष्मी दिल्या.
एक नंबर काम आहे. आमची सगळ्यात जुनी शेळी एक नंबर, हिच्यापासूनच अख्खा गोठा आमचा तयार झालेला आहे.
परवा दिवशी ना दिवाळी, उद्याच आमुषा लागत ना.
पहा अजूनही बी तिचं मला वाटतंय सहावं सातवं येत असेल किंवा जास्त असेल. पहा अजूनही दोन दोन बकरं झालं मला येतात तिच्या पोटी, म्हणलं विशेष नाही. खायला काय कमी नाही शेळ्यांना आमच्या.
आता दोनच होती
जंगल बी भरपूर आहे इथं, पण तरी पण आम्ही घरी चारा टाकतो.
मागच्या वर्षी, दोनच झाले होते ना तिला.
एक नंबर काम चालू आहे आमचं.
दोन्ही पाठीच होत्या का मागच्या वर्षी?
आता कमीत कमी या वर्षी सगळ्या शेळ्या व्याल्यानंतर आहे ना आमच्या चाळीस प्लस शेळ्या होणार आहे आमच्या.
का बोकडे होते दोन्ही बी आहे ना, पाठीच होत्या का? कंच्या तिच्या पाठी
तरी पण आमचा कंटाळा नाही आम्हाला त्यांचा. आणि ज्याच्या घरी कंटाळा नाही ना त्याच्या घरी लक्ष्मी येणारच.
एवढा विलंब का? मधी बोकड्या झालता काय ना मग?
दीपावली दोन दिवस आहे, तेच आम्हाला दोन लक्ष्मी आलाय. आम्हाला यात इतका आनंद झालेला आहे ना का अतिशय आनंद झालेला आहे.
हा तो बोकड्या तिचा होता ना.
बघा ना तुम्ही, एवढं काय सोपं नाही हो, कर्माचंच फळ भेटतं शेवटी.
हम्म. अगं बया बया बया, लई सुंदर झाल्या ग तुम्ही.
कष्ट केल्याशिवाय काही नाही.
तुमचं नाव काय ठेवायचं आता?
कष्टाचे फळ मिळालं ना असं एवढा आनंद राहतो ना शेतकरी माणसाला, का नादच नाही करायचं.
I I I I एकच नंबर झाला बा.
चला बघा आमचे व्हिडिओ बघत जा. आम्ही ना दु-, दुसऱ्यांना व्यवसायामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही कोणाचे पाय वाढणारे माणसं नाही. आम्हाला वाटतं सगळे माणसं व्यवसायामध्ये आले पाहिजे ना, आमच्यासारखा व्यवसाय केला पाहिजे.
पहा मित्रांनो किती सुंदर पाठी झाले आहे, एकच नंबर.
आम्ही नवीनच आहे व्यवसायामध्ये, आम्ही काय म्हणत नाही, आम्ही जुने, पण व्यवसाय केला तर नक्कीच तुम्हाला सांगतो प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार नाही.
आमची बक्की पाहते बा, तिला लय आनंद झालाय.
धन्यवाद. चल चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बक्कीची चुलती ती ही खाली झाली.
नमस्कार.
तिला लहान आहे पण तिला लय आनंद होतो आमचा. आमची बक्की सगळ्यात लाडकी आहे ना. वा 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 वा, काय कलर झालाय बा.
राखाडी कलरच्या आपल्या काय शेळ्याच नव्हत्या. दोन्ही पाठी झाल्यात मित्रांनो. पा झोपलंय, उठत नाही ना. सुंदरा उठ, सुंदरा उठा उठा उठा. नमस्कार मित्रांनो, शेळीची डिलिव्हरी झालेली आहे. एक बकरू झाले, अजून एक होईल. बघा किती छान बकरू झाले. पाठ झालेली आहे पहिली. बहुतेक आता बोकड होईल असा अंदाज आहे.